रामलिंगेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ व क्रीडा संस्था या नोंदणीकृत संस्थेच्या वतीने देण्यात येणारा सोन्नलगी पुरस्कार सोलापूरचे उद्योगपती प्रेमरतन दमाणी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांना जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आपण सोन्नलगी पुरस्कार देत असतो. सिद्धरामेश्वरची यात्रा आहे आणि एक यात्रेचं औचित्य म्हणून हा आपण दरवर्षी या पुण्यनगरीमध्ये ज्या ज्या लोकांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांना प्रोत्साहन देण्याकरता म्हणून हा कार्यक्रम आपण घेत असतो. आज मला या ठिकाणी जाहीर करताना आनंद वाटतो की श्री प्रेमरतनजी दमाणी, कुमार आशीर्वाद साहेब, त्याचप्रमाणे श्री राजेंद्रजी माने साहेब आणि सौ शीतलताई उगले मॅडम आणि आपले पत्रकार अविनाशजी कुलकर्णी संचारचे व माननीय श्री तृप्ती अंधारे या सर्वांना सोन्नलगी पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि हा कार्यक्रम जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात आणि सोलापूरचे सुपुत्र आणि देशाचे केंद्रीय माजी गृहमंत्री श्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रम होत आहे. दिनांक दिनांक बारा बारा रोजी श्री रामलिंगेश्वर शिक्षण प्रसारक आणि क्रीडा संस्थेच्या वतीनं या हा पुरस्कार देण्यात येणार आहे.